पुढे एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी आजची संभाजीनगरची पोलीस भरती रद्द करण्यात आल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय. विद्यार्थी बाहेरून येतात आणि त्यांच्या अशा पद्धतीनं हाल होत असतील, अन्याय होत असेल तर योग्य नाही आणि हे रजाकारांचं राज्य आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
मुख्यमंत्री संभाजीनगरात येत आहेत, यावं त्यांचं स्वागत आहे, पण इथं पोलीस भरती चालू आहे. मला वाटतं इथं रजाकारी चालू आहे की काय? अशा प्रकारे पोलीस आयुक्त काय या शहराचे राजे समजतात का स्वतःला? की एक नोटीस लावली पोलीस भरती बंद, त्यांच्या घरचं राज्य चालू आहे का? अडीच हजार विद्यार्थी पोलीस इथे येतात भरतीसाठी, कुठून खेड्यातून येतात, पाड्यातून येतात, वाड्याहून येतात, तांड्याहून येतात, आणि तिथे एक साधी नोटीस लावली की पोलीस भरती बंद आहे. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा देतात. मुख्यमंत्र्याचा दौरा काय आज ठरला का? मुख्यमंत्र्याचा दौरा माझ्या मत माहितीप्रमाणे आठ दिवसापासून ठरलेला आहे. आठ दिवसापूर्वी ही सूचना पोलीस आयुक्तांनी द्यायला पाहिजे होती. विद्यार्थी इथं आले, त्या मैदानावर पोहोचले आणि त्यांना नोटीस वाचायला मिळाली. मला वाटतं चुकीचं आहे. या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं अन्याय करणे चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तर पोलीस भरती रद्द झाली आहे आणि या तरुणांना आता उद्यापर्यंत या ग्राउंडवरच राहावं लागणार आहे. या उमेदवारांच्या काय नेमक्या व्यथा आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
संभाजीनगरमध्ये आज कारागृह पोलिसांची भरती होती. दोन तारखेला उमेदवारांना बोलवलं होतं. राज्यभरात उमेदवार या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र अचानक आजची भरती रद्द करण्यात आली आणि ती तीन तारखेला म्हणजे उद्या करण्यात आली. आजची बदली रद्द का केली तर याचा आरोप असा होतोय की आज संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, त्यासाठी पोलीस फौजफाटा लागणार होता, मनुष्यबळ लागणार होतं आणि ते मनुष्यबळ इथं पुरवू शकत नव्हते, म्हणून आजची बदली रद्द करण्यात आली अशा पद्धतीचा आरोप आहे. बाहेरगावून आली ही सगळी मुलं आहे. कुठून आले मित्रा तू?
जळगाव.
जळगाववरून. कधी कळवलं तुम्हाला ही भरती रद्द झाली म्हणून?
काल संध्याकाळी.
काल संध्याकाळी कळवलं, पण तुम्ही इथे पोहोचले होते ना?
हो.
मग आज आता थांबायचं?
हो, थांबावं लागेल सर.
कुठे झोपला होता रात्रभर?
इथंच एक ग्राउंडवर.
ग्राउंडवरच झोपला होता. तू कुठून आलायस?
मी अहमदनगरवरून.
अच्छा, अचानकच रद्द झाल्याचं सांगितलं.
अचानक इथं आल्यावर कळालं रद्द झालं संध्याकाळी.
अच्छा, मग तू कुठे झोपला होतास?
इथं ग्राउंडवरच झोपलो होतो मग.
ग्राउंडवरच झोपला होता. जर खरंच मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी आजची ही भरती रद्द करण्यात आली असेल तर निश्चितपणे या सगळ्यांवर अन्याय असल्याचं आता म्हटलं जात आहे. आणि निश्चितपणे ही जी मुलं बाहेर गावून आली, या ठिकाणी यांनी रात्र घालवली, त्यांच्यासोबत हा अन्याय का असाही प्रश्न विचारला जातोय. मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.